नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिल राज मुलगे, राहणार मुलगेमळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक 30 ऑक्टोंबरचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज अरबी समुद्रात डीप डिप्रेशन असून सदर हे डिप्रेशन गुजरात राज्याकडे सरकत असून त्याचे दिनांक 1 नोव्हेंबर रोजी कमी दाबाच्या क्षेत्रात रूपांतर होऊन ते दिनांक 2 नोव्हेंबर रोजी गुजरात किनारपट्टी भागातील पोरबंदरजवळून जमिनीवर येण्याची शक्यता असून ते उत्तर पूर्व दिशेस सरकत गुजरात, राजस्थानमधून मध्य प्रदेशकडे जाण्याची शक्यता राहील. तसेच आज एक कमी दाबाचे क्षेत्र पूर्व विदर्भात असून ते आज पूर्व मध्य प्रदेशकडे जाण्याची शक्यता राहील. तसेच आज राज्यात वारे वाहतील, त्यापैकी राज्याच्या पश्चिम किनारपट्टी भागात तसेच लगतच्या जिल्ह्यात, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, पूर्व विदर्भात वाऱ्याचा जोर जास्त राहील. तसेच बरेच शेतकरी मित्र विचारणा करत आहेत की पाऊस कधी कमी होईल. त्या सर्वांना सांगू इच्छितो की माझ्या कालच्या अंदाजात मी ही माहिती सांगितलेली आहे, तरी पण अजून एकदा आपणाला ही माहिती देत आहे की दिनांक 5 नोव्हेंबरपासून राज्यातील दक्षिण भागाकडील व पश्चिम भागाकडील जिल्हे सोडले तर राज्यात इतर भागात पाऊसमान कमी होईल व दिनांक 6 नोव्हेंबरपासून राज्याच्या उत्तर भागापासून थंडीस सुरुवात होईल. तसेच दक्षिण भागाकडील व पश्चिम भागाकडील जिल्ह्यात यामधून अंदाजे 7 किंवा 8 नोव्हेंबर दरम्यान या भागातील पाऊसमान कमी होईल. यामध्ये वातावरणातील बदलामुळे एखादा दुसरा दिवस पुढे मागे होऊ शकतो. त्यामुळे 5 नोव्हेंबरनंतर ज्या शेतकरी मित्रांची पेरणी खोळंबलेली आहे त्यांनी पेरणी करून घ्यावी व ज्या भागात 8 नोव्हेंबर तारीख दिली आहे त्या भागातील शेतकरी मित्रांनी 8 नोव्हेंबरनंतर पेरणी करून घ्यावी. तसेच आज नंदुरबार जिल्ह्याचा दक्षिण भाग व पूर्व उत्तर भाग तसेच जळगाव तसेच धुळे जिल्ह्याचा उत्तर पूर्व व पश्चिम भाग, अमरावती जिल्ह्याच्या उत्तर भाग तसेच गोंदिया, भंडारा या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. सदर काळात काही ठिकाणी ढगाच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच नंदुरबार जिल्ह्याच्या इतर भागात, धुळे जिल्ह्याच्या इतर भागात, बुलढाणा, अकोला, यवतमाळ तसेच अमरावती जिल्ह्याच्या इतर भागात, वर्धा, नागपूर, गडचिरोली, चंद्रपूर, नांदेड, हिंगोली, परभणी, वाशिम, जालना तसेच संभाजीनगरचा उत्तर भाग, बीड जिल्ह्याचा पूर्व भाग, मुंबई व उपनगरात, डहाणू, पालघर या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. यापैकी काही ठिकाणी ढगाच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच नाशिक, संभाजीनगरच्या इतर भागात, सातारा, पुणे, अहिल्यानगर या जिल्ह्यांच्या काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. यापैकी नाशिक जिल्ह्याच्या काही ठिकाणी वातावरणातील बदलामुळे थोडा वेळ पावसाच्या जोरदार सरी पडण्याची शक्यता राहील. तसेच राज्याच्या इतर भागात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. यापैकी काही ठिकाणी अचानक स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता थोडा वेळ हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच बार्शी तालुक्यात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. यापैकी तालुक्याच्या काही एखादे दुसरे ठिकाणी अचानक स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता थोडा वेळ हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.